की live In Relationship जे आहेत ते कायदेशीर आहेत. लिव्ह इनमध्ये जी लोकं राहत आहेत ती लोकं एकमेकांचे पती पत्नी नसले पाहिजे.
हं. अच्छा, हां.
They should not be husband and wife of each other.
Husband and wife of each other.
हा रूल आहे. नातं टिकवणं हे जे आहे ते त्या कोर्टाच्या हातात नाहीये, वकिलांच्या हातात नाहीये, ते ज्यांचं आहे त्यांच्याच हातात आहे.
हं. बरोबर.
जर त्या लिव्ह इनमध्ये राहणारी एक व्यक्ती आयदर हजबंड ऑर वाईफ जर मॅरिड असेल किंवा हे जे तुमचं लिव्ह इनमधलं राहणं आहे हे तुमच्या डिवोर्सचं कारण ठरू शकतं.
हं.
की अजूनही जर लोक हुंडा मागत असतील आणि हुंड्यापायी जर एखाद्या वधूचा बळी जात असेल त्या घरामध्ये, हुंडा देणे हा गुन्हा आहे, तर तुम्ही देण्याचा गुन्हा करून मग ते लग्न का करताय?
तर आज आपल्यासोबत आहेत आपल्याला कायदेशीर मार्गदर्शन करणारे ॲडव्होकेट प्रसन्न कुमार जोशी सर. तर सर्वप्रथम सर, तुमचं खूप खूप स्वागत आपल्या या शोमध्ये. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण शोला सुरुवात करूया. तर सर, आजकाल जसं आपण बघतो की मॅरेजेस, लग्नानंतरचे जे डिस्प्यूट्स आहेत त्याच्यामुळे लोक डिवोर्स वगैरे होतात लग्नानंतरच्या डिस्प्यूट्समुळे, आणि लोक त्याच्यामुळे जे लिव्ह इन रिलेशनशिप्सकडे जे वळत आहेत, तर त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
सगळ्यात सुरुवातीचाच प्रश्न तुमचा असा विचारलाय तुम्ही की म्हणजे लग्नापासून सुरू होऊन लिव्हिंग रिलेशनशिपपर्यंत तुम्ही आपला Podcast नेऊन ठेवलात. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्याला आधी लग्न संस्था किंवा विवाह संस्था तर समजून घ्यावी लागेल की नेमकं काय आहे.
बरोबर.
आपण जेव्हा हिंदू विवाह संस्थेचा विचार करतो किंवा आपण जेव्हा भारतीय नागरिक म्हणून विचार करतो, भारतामध्ये अनेक जाती धर्म पंथाचे लोक आहेत, पण विवाह संस्था किंवा लग्न हे परंपरागत प्रत्येक जाती धर्मामध्ये आहे.
है ना?
बरोबर.
ते त्याचं रूढीचं परंपरेचं पालन करत असतात.
बरोबर.
हे पालन करत असताना आता तुम्ही जो प्रश्न विचारला आहे तो प्रश्न आता समाजाला जो सुरू झाला आहे किंवा समोर दिसतोय तो असा आहे की लग्न केल्याने जर कोर्ट कचेरी वाढत असेल आणि लग्न केल्याने जर लग्नानंतरच्या समस्या वाढत असतील तर याच्यावर उपाय म्हणजे लग्नच करायचं नाही आणि लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहायचं, हा होईल का?
हं, हं, हं.
हाच प्रश्न आहे तुमचा, बरोबर आहे?
हो, हो, हो. बरोबर.
आपण एक छोटंसं उदाहरण घेऊ याच्यामध्ये की जर मला असं वाटत असेल की मला एखाद्या प्रवास केल्याने त्रास होणार आहे किंवा एखाद्या गावाला मला जायचं आहे आणि ते जायचं म्हणून मला त्या प्रवासाचा त्रास होईल, म्हणून जर मी तो प्रवासच केला नाही तर मला त्रास होईल का?
हं. हं. हं, हं. बरोबर.
है ना?
नाही.
मग त्या गावाला जाईल का?
तो पण प्रश्न आहे ना.
है ना?
बरोबर.
मग लग्न न करणं हे ऑप्शन जे आहे त्यासाठी लिव्हिंग रिलेशनशिप वापरायचं आहे का आपल्याला?
हे ऑप्शन वापरायला हवं. हां. बरोबर. नाही. नाही वापरायला पाहिजे.
म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी या पूर्णपणे वेगवेगळ्या आहेत.
वेगवेगळे आहेत. बरोबर.
त्या काय आहेत त्याची आपण कायदेशीर चर्चा आज करायला बसलो आहोत इथं, पण आपण हा पण विचार करायला पाहिजे ना की एखादी गोष्ट न करण्याने त्या गोष्टीपासून वाचता येईल, हा विचार करायला नकोय.
बरोबर. हो. हं, हं, हं. हं, हं, ते न करणं हे ऑप्शन नाहीये आपल्याकडे. लग्न न करणं हे आत्ताच्या पिढीला ऑप्शन नाहीये.
त्याच्याकडे ऑप्शन म्हणून बघू नका.
बरोबर. हां. तर तुम्ही त्याला एक म्हणजे आपण म्हणतो ना, की ठीक आहे बाबा, आता लिव्ह इन रिलेशनशिप्स वगैरे आहेत. आता कॉमन झालेली गोष्ट आहे लिव्ह इन रिलेशनशिप्स वगैरे, वगैरे. तर त्याला मग कायदेशीर आपण कसं डिफाईन करू शकतो, की कायद्याने त्याच्यावरती काही लॉज आहेत का? त्याच्यावर कोणते कायदे आहेत का? जे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आत्ता आहेत त्यांच्यावरती. ते मान्य आहे का कायद्याला आपल्या?
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की live in relationship जे आहे त्याची आपण आधी व्याख्या समजून घेऊ कायदेशीर. कायद्यानुसार लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणारी जी व्यक्ती असते त्याची व्याख्या अशी आहे की लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये अशी व्यक्ती राहू शकते ज्या व्यक्तींनी एकमेकांशी लग्न केलेलं नाही.
हं.
म्हणजे basic condition for live in relationship is you should not be husband and wife of each other. की जर तुम्ही एकमेकांचे पती पत्नी नसले पाहिजेत ही प्राथमिक कंडिशन आहे.
ओके. नसले पाहिजे. हं, हं.
जर ही पहिली कंडिशन असेल तर तुम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू शकता.
हं.
याचाच अर्थ असा होतो की एकमेकांचे पती पत्नी नाही आहात इथपर्यंतचा निकष पूर्ण आहे तर तुम्ही लिव्ह इनमध्ये आहात.
बरोबर. बरोबर.
तुम्ही दुसऱ्या कोणाची तरी पती पत्नी आहात
हं, हं, हं.
हे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये बाधा येत नाही.
हां.
तुमचं लग्न झालेलं आहे म्हणून तुम्हाला लिव्ह इनमध्ये राहता येणार नाही असं कायदा स्पष्टपणे सांगत नाही.
हं.
की आता आपण जो प्रश्न विचारतोय की ज्या गोष्टीचा आपण विचार करतोय, तर आता तुमच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना पण ही गोष्ट कळेल किंवा तुमच्या व्ह्युअर्सला ही गोष्ट समजेल.
हां, हां. बरोबर. हां. हं. हं.
याचाच अर्थ काय होतो की जर एखादा लग्न झालेला व्यक्ती म्हणजे एखादा पुरुष किंवा स्त्री जर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असेल तर लिव्ह इनमध्ये राहत असणं हे त्याचं लग्न तुटण्याला किंवा घटस्फोट होण्याला कारण ठरू शकतं.
हं. हं. आहे. हां. हं. हां. तर ते कायद्याने मग
घटस्फोटाचं कारण असू शकतं.
बरोबर. हं.
काय झालंय, एक विचित्र समज किंवा मेसेज पसरवला जातोय किंवा live in relationship कायद्याने मान्य आहे.
हं, हं, हं. हां.
ठीक आहे, ते कायद्याने मान्य आहे इथपर्यंत तो मेसेज करेक्ट आहे.
बरोबर. पण
का बरं मान्य आहे? जेव्हा तुम्ही वयाने सज्ञान आहात,
हां.
जर तो मेल आणि फिमेल हे कायद्याने सज्ञान आहेत तर ते 100% एकत्र राहू शकतात.
हं. हं.
They may live in live in, ठीक आहे.
हं, हं.
पण ते लिव्ह इनमध्ये राहत आहेत आणि त्यांच्यापैकी कोणाचं तरी एकाचं लग्न झालेलं आहे, तर त्यावेळेस त्यांचं ते live in relationship जे आहे ना ते त्या लग्नाच्या घटस्फोटाचं कारण ठरू शकतं, जे कायद्याला मान्य आहे.
हं. लग्न झालेलं आहे. हां. हं. हं.
बरोबर.
म्हणजे Live In मध्ये राहणं हा जरी गुन्हा नसला तरी ते घटस्फोटाचं कारण आहे किंवा कारण होऊ शकतं, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण.
ते हं. हं. कारण आहे. हं, हं, हं. हं, हं, हं. तर आता जसं आपण बघतो, की लग्न झाल्यानंतरचे प्रॉब्लेम्स, डिस्प्युट्स, डिव्होर्स हे एवढे जास्त वाढलेत, की फॅमिली कोर्टमध्ये उभं राहायलाही जागा भेटत नाहीये. तर हे कशामुळे?
किंवा लग्नांमधले डिस्प्यूट जे आहेत किंवा वाद जे आहेत ते वाद आत्ता वाढलेत असं काही नाही आहे. हे पहिल्यापासून जशी विवाह संस्था अस्तित्वात आलेली आहेत किंवा मॅरेजेस आहेत, पण आता घर म्हणल्यावर भांड्याला भांडं लागणारच, हे जे पूर्वीचे लोक म्हणायचे त्यातला प्रकार आहे की लग्न आहेत म्हणल्यानंतर दोन व्यक्ती एकत्र राहत आहेत, घरात बाकीचे पण लोक आहेत, भांडणं होणं, वाद होणं हे स्वाभाविक आहे.
हं. बरोबर. ते तर आहे. हं.
आता झालंय काय की आता हे वाद कोर्टापर्यंत जात आहेत, ते प्रमाण वाढलंय.
हां.
आता फॅमिली कोर्ट ऍक्ट आलेला आहे किंवा मेट्रो सिटीजमध्ये आता फॅमिली कोर्ट्स आहेत आणि फॅमिली कोर्ट्समध्ये या लग्न संस्थेला किंवा विवाह संस्थेला वाचवण्यासाठी म्हणून प्रयत्न करण्यासाठी ते कोर्ट आहेत.
झालेले आहेत. हं, हं, हं.
ते कोर्ट हे लोकांना वेगळे करण्यासाठी नाहीत.
नाहीत.
म्हणजे सर्वप्रथम आपण हे लक्षात घेतलं पाहिजे.
हं.
समज काय होतो की आता फॅमिली कोर्ट आलेले आहेत, सगळे लोक लग्नानंतर डिस्प्यूट घेऊन कोर्टात चाललेत, एकमेकांवर केसेस दाखल करताय हजबंड वाईफ, याचा अर्थ वाद वाढतोय का?
हां.
पण हा वाद वाढत नाहीये, तर त्यांच्यामध्ये असलेला जो वाद आहे ना, तो वाद मिटवण्यासाठी म्हणून फॅमिली कोर्ट आहे.
हं, हं, हं.
पूर्वीच्या काळी कसं होतं ना, पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती. त्या एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये असं असायचं की ती जी काही वाईफ आहे तिच्या घरातले लोक किंवा ते हजबंडच्या घरातले लोक हे सगळे एकत्र राहायचे, घर एकत्र असायचं, समजून सांगितलं जायचं.
हं.
घरी आजी आजोबा काका आत्या मावशी असे बरेच नातेवाईक असायचे आणि त्यामुळे कुठेतरी ते काही जरी वाद झाला तरी तो घरातल्या घरात मिटवण्याचे चान्सेस जास्त होते, की लोक हे समजून सांगू शकत होते.
बरोबर. हो. हं, हं, हं. जास्त होते. बरोबर. हो. हो, हो, हो.
आता काय झालं माहिती का, आता मायक्रो फॅमिलीज झालेल्या आहेत.
बरोबर. हो.
ठीक आहे, म्हणजे अक्षरशः हजबंड वाईफ दोघंच असतात किंवा फक्त मुलं असतात.
दोघं, मुलं. हां, 4.
मग त्यांच्यामध्ये जेव्हा वाद होतात तेव्हा तो डिस्प्यूट किंवा तो वाद मिटवणार कोण हा प्रश्न आहे.
हं. बरोबर. बरोबर.
तो वाद तसा जर मिटत नसेल दोघांमध्येही तर नातेवाईक तरी का मध्ये पडावेत?
हं. हं.
त्याच्यातनं त्यात जर ते लव्ह मॅरेज असेल तर त्यांनी का मध्ये पडावं? किंवा हेच घरच्यांना सोडून सेपरेट राहत असतील तर यांच्यासाठी आता घरच्यांनी काय यावं?
बरोबर.
असे बरेच प्रश्न असू शकतात.
हां. हां.
तेव्हा या कंडिशनमध्ये काय होतं ना, की या कंडिशनमध्ये जो फॅमिली कोर्ट ऍक्ट जो आहे सेपरेटली, किंवा आपण म्हणू की मॅरेज पिटिशन फाईल केलं किंवा डिस्प्यूट्स काही झाले, तर त्याच्यामध्ये ना मीडिएशन सेंटर्स कोर्टाने ओपन केलेले आहेत, ज्याला आपण समुपदेशन केंद्र किंवा मध्यस्थ केंद्र म्हणतो.
हां, हां. हं. हं. हं, हं.
जेव्हा एखादं डिवोर्स केस म्हणा किंवा रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईट्स म्हणजे नांदल्याची केस म्हणा किंवा सेक्शन 11 खालची नलिटीची केस म्हणा, अशा केसेस जेव्हा कोर्टात दाखल होतात तेव्हा या केसेस दाखल झाल्यानंतर त्या केसेस लगेच सुनावणीला घेतल्या जात नाहीत.
हं.
इव्हन तुम्ही परस्पर संमतीने म्हणजे म्युच्युअल कन्सेंटचा डिवोर्स जरी फाईल केला सेक्शन 13B खालचा, तरी कोर्ट लगेच तुमचा घटस्फोट देखील मंजूर करत नाही.
हं.
कोर्टाची पहिली भूमिका हीच असते की दोन्ही पक्षांमध्ये संवाद व्हावा, परत त्यांच्यात पॅचअप होऊ शकतंय का, any possibilities there or not, court has to check it out.
हं. मिटवलाय. होऊ शकतंय का? बरोबर. Yes.
मग कोर्ट काय करतं, अशा वेळेस कोर्ट तुम्हाला मीडिएशनकडे पाठवतं, मीडिएशन सेंटरला पाठवलं जातं.
हं. हं, हं, हं.
कोर्टामध्ये मीडिएशन सेंटर आहेत जिथे त्यांना पाठवलं जातं.
हां.
तिथे दोघांचं म्हणणं एकदा सेपरेट ऐकलं जातं, एकदा त्यांना समोरासमोर बसून एकत्र ऐकलं जातं. नेमकं वाद कशामुळे होतंय ते शोधलं जातं.
शोधलं जातं.
तो वाद जो आहे ना तो सॉल्व्ह करण्याचा, ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न केला जातो.
हं, हं, हं.
आणि जर तो वाद मिटत असेल तर वाद मिटू शकतोय, आणि जर वाद मिटत नसेल तर मिटू शकत नाही. असे दोन्ही पद्धतीचे रिपोर्ट मीडिएटर कोर्टाला पाठवतात आणि मग ती केस पुढे चालते.
हं, हं, हं.
त्यामुळं उलट आता तिथे जरी तुम्हाला गर्दी दिसत असली तर ती जी गर्दी आहे त्याच्या मागचं कारण असं आहे की आता मध्यस्थ कोणी राहिले नाहीयेत, त्यामुळे कोर्टाला मध्यस्थाची भूमिका पार पाडावी लागते.
बरोबर. मध्यस्थीची भूमिका पार पाडावी लागतीये. तर आपण जसं आता बघतो, की हुंडा, अॅल्युमिनी, तर हे पण काही कारणं असू शकतात का लग्नानंतरच्या डिस्प्यूटसाठी?
नक्कीच ही कारणं मुख्य कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्याकडं आपण जेव्हा डावरी प्रोहिबिशन ॲक्टबद्दल बोलतो, म्हणजे हुंडा प्रतिबंधक कायदा, ठीक आहे, जो खूप जुना कायदा आहे.
हं.
हा कायदा आल्यानंतरही आजच्या काळात पण 2025 मध्ये पण पुण्यासारख्या ठिकाणी पण हुंडाबळीचे केसेस होत आहेत. आपण मागे पाहिले उदाहरणं. मग अशा घटना जर घडत असतील तर स्वाभाविकच आहे की समाजामध्ये हा मेसेज जाणारच आहे ना की अजूनही जर लोक हुंडा मागत असतील आणि हुंड्यापायी जर एखाद्या वधूचा बळी जात असेल त्या घरामध्ये, तर मग हुंडा हे एक कारण आहेच आहे, 100% कारण आहे.
हं.
पण दुसरा विषय हा पण आहे त्याच्यामध्ये की एक छोटेसं तुम्हाला एक प्रोव्हिजन सांगतो. जर हुंडा देणं आणि घेणे हा गुन्हा आहे तर ज्यांनी दिलाय तो दोषी नाही आहे का हो?
बरोबर. हो, बरोबर.
म्हणजे हुंडा मागितला गेला आणि मी तो दिला, मग मागितल्यानंतर बाबा तू तक्रार का नाही केली पोलिसांकडे की हुंडा मागितला जातोय म्हणून?
त्यांच्यावरही काहीतरी काय हां. दिलाय. बरोबर. हं, हं, हं.
तेव्हा तक्रार न करणं, keeping mum or silence is also crime. तुम्ही तक्रार दाखल करत नाहीत.
हं, हं. पण म्हणजे मला इथं एक विचारावं वाटतंय, की आता जसं तुम्ही बोलले, की हुंडा मागतायत समोरचे, तर आपण तिथे जाऊन तक्रार करू शकतो. आपल्याला तो हक्क आहे. तो एक क्राईम आहे त्याच्यामुळे. पण आपल्याकडे प्रूफ पण पाहिजे ना तसं, की आपण त्यांच्याकडे त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याविषयी तक्रार करतोय हुंड्यावरती, की ते मागतायत.
बरोबर. आता मला सांगा, जेव्हा एखाद्या गोष्टीची डिमांड होते, आजच्या काळामध्ये एखाद्या गोष्टीची डिमांड जी होते ती समोरासमोरच होते का?
हां. हं. हं.
क्वाईट ऑब्व्हियसली लोकं फोनवर बोलतायत, मेसेजेस टाकतायत.
हां, हां, हां. बरोबर. हो.
तुम्ही जनरल कॉल देखील रेकॉर्ड होतात लोकांचे, तुम्ही ते टाळू शकताय का?
बरोबर. हां. हो, हो. नाही ते
जरी कायद्याने तसं करणं गुन्हा असलं तरी ते रेकॉर्ड होत आहेत, बरोबर आहे.
हं.
मग या गोष्टीचे प्रूफ्स मिळणार नाहीत का?
हं, हं, हं.
डिजिटल जमान्यामध्ये आपण आहोत, जिथं कुठल्याही गोष्टीचा व्हिडिओ काढला जातो.
बरोबर. हां, हां.
चौकातल्या पोलिसाचा पण आपण पटकन व्हिडिओ काढून घेतो.
हो, हो, हो.
मग ह्या गोष्टीचे प्रूफ किंवा पुरावे गोळा करणं सोपं नाहीये का? खूप सोपं, it is quite easy.
बरोबर.
त्यामुळं तुम्हाला हुंडा मागितला जात असेल आजच्या काळात पण, तर त्याचा प्रूफ गोळा करणं हे खूप सोपं आहे.
हं, हं, हं.
आणि उलट ते प्रूफ तुमच्याकडे आहे किंवा नाही याही गोष्टीपेक्षा महत्त्वाचं असं की तुम्ही तक्रार करा.
हं. हं, हं, हं.
जर ती तक्रार सिद्ध नाही झाली तरी देखील जिथं हुंडा मागितला जातोय तिथं तुम्ही तुमच्या मुलीचं आयुष्य का बरबाद करतायत?
हं, हं, हं. बरोबर.
जर हुंडा मागणे हा गुन्हा आहे, हुंडा देणे हा गुन्हा आहे, तर तुम्ही देण्याचा गुन्हा करून मग ते लग्न का करताय?
हं, हं. बरोबर.
तुम्ही देऊ नका, तुम्ही तो अपराध करूच नका ना.
बरोबर. तुम्ही सुरुवात करताय अपराध करायला पहिले तर आणि मग तर सर तुमच्याकडे कोणती अशी एक ह्याच्याशी रिलेटेड खूप वियर्ड केस किंवा अशी आलेली आहे का?
हो. अशा बऱ्याच केसेस आहेत की ज्याच्यामध्ये असे प्रकार वारंवार घडतात.
हां. घडतात, घडतात.
सगळ्यात मुख्य विषय असा आहे ना की अशा केसेसमध्ये आता काय होतं की आपण इथं कुठल्या तरी एखाद्या स्पेसिफिक केसबद्दल बोलण्यापेक्षा समाजाची जी प्रवृत्ती आहे त्याबद्दल हे करू की अशा केसेसमध्ये एक सगळ्यात मुख्य प्रवृत्ती काय असते ती म्हणजे त्या मुलींनी ठाम राहण्याची.
बरोबर. हं. बरोबर. हो, हो. हं, हं.
आजकाल प्रत्येक मुलगी ही करती सवरती आहे, ती सुशिक्षित आहे, स्वतःच्या पायावर ऑलमोस्ट त्या उभ्या असतात, की त्यांना स्वतःचं कळू शकतं की भलं कशात आहे.
बरोबर. हो. हां. हं, हं. हं.
मग अशा कंडिशनमध्ये कुठंतरी फक्त समोरच्या प्रेमात आंधळं होऊन तुम्ही घरच्यांना भरीस घालताय का की तुम्ही या गोष्टी द्या, तर ते त्यांनी करायला नकोय.
हं, हं, हं. बरोबर.
किंवा अरेंज मॅरेजेसमध्ये जर त्यांचे घरातले त्यांना समोर लग्न करण्यासाठी म्हणून असे काही गिफ्ट्स देत असतील तर ते गिफ्ट त्या मुलींनी अवॉइड केले पाहिजेत.
हां.
कारण गिफ्ट आणि हुंडा याच्यामध्ये एक अस्पष्ट रेषा आहे.
आजकाल ते खूप कॉमन झालंय, की अरेंज मॅरेजमध्ये वडील मुलीला गिफ्ट करताय काहीतरी किंवा मग मुलाकडचे मुलीला गिफ्ट करताय काहीतरी. तर ते पण म्हणजे ते एक हुंड्याच्या स्वरूपातच आहे असं आपण कन्सिडर करायचं का? की ते
जर त्या गिफ्ट जे आहेत त्यांना जर तुम्ही गिफ्ट म्हणून रेकॉर्ड केलं नसेल कायदेशीररित्या तर तो हुंडाच आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि तुमच्याच Podcast च्या माध्यमातून अजून एक गोष्ट याच्यामध्ये मी सांगतो की जर एखाद्याला असं वाटत असेल, आता कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच वेळेस हा पण होतो विषय की आता काही जर मुलं हा Podcast बघत असतील किंवा काही जेंट्सच्या मनात असे विचार होऊ शकतील की बाबा असं म्हणलं तर कायदे स्त्रियांच्याच बाजूने आहे, बघा आता हुंडा म्हणजे परत तोच प्रश्न चाललाय की आम्हीच काय मागतो काय, किंवा यांनी दिलंच नाहीये.
हां, हां. हं.
किंवा बऱ्याच केसेस माझ्याकडे आता तुम्ही वेड केस जसं म्हणलात तशा अशा पण केसेस आहेत की काहीही हुंडा न देता लग्न झालेलं आहे आणि जेव्हा वेळ येते की पटत नाहीये तेव्हा कोर्टात केस दाखल करताना त्या मुलींनी सरळ सरळ म्हणायचे की यांनी आमच्याकडनं 25 लाख रुपये घेतले, 10 तोळे सोनं घेतलं, जे घडलेलंच नाहीये.
हं, हं. हं. बापरे! हं, हं.
मग अशा केसेसपासून वाचता येईल का?
हो.
तर निश्चितच वाचता येईल. म्हणजे ऑन स्क्रीन तुम्हाला आज मी हे सांगतो की जसं आपल्याकडे डावरी प्रोहिबिशन ॲक्ट आहे, की ज्या ॲक्टनुसार आपण म्हणतो की हुंडा देणं आणि घेणं गुन्हा आहे.
हां. हं.
जर तुम्ही मॅरेजचं रजिस्ट्रेशन करताय आणि रजिस्ट्रेशन ऑफ मॅरेज करताना जर हजबंड अँड वाईफ दोघं ॲफिडेविट करून देत असतील की हे लग्न होताना दोघांनी एकमेकांना हुंडा दिलेला पण नाही आणि घेतलेला पण नाहीये, आणि तसं ॲफिडेविट करून तुम्ही जर ते लग्न करत असाल, रजिस्ट्रेशन करत असाल, तर उद्या जर दोघांनी एकमेकांवरती आरोप केले की यांनी हुंडा घेतला, पैसे मागितले, तर हे ॲफिडेविट तुम्हाला कामाला येऊ शकतं.
हां. हं. हं. हां. बरोबर. हां. बरोबर.
जर सगळंच आपण ऑन पेपर करत आहोत, तर या गोष्टी पण पेपरवर आणा ना,
हो, हो, हो. हो, हो.
हे पण करता येऊ शकतं. आणि काही केसेस आहेत जिथे करण्यात पण आलेलं आहे.
हां, हां, हां. बरोबर आहे, पण करायला पण पाहिजे. आजच्या युगात प्रत्येकाने ह्या गोष्टीकडे पण लक्ष द्यायला हवं.
निश्चित.
तर आपण जसं ऑफ कॅमेरा पण आपण तो बरेच चर्चा केली, तर तेव्हा आपलं बोलणं चालू होतं, की लोकांमध्ये पेशन्स नाही राहिलाय. की पेशन्स खूप कमी असल्यामुळे हे वादविवाद, स्विच खूप लवकर होतात लोकं, ते वाढत चाललेत. तेही कारण असू शकतं डिव्होर्सला, मॅरेजेस नंतरच्या डिस्प्युट्सला किंवा बिफोर मॅरेजेसच्या डिस्प्युट्सला पण.
100%. आता आमच्याकडे ज्या केसेस येत आहेत, आता तुम्हाला सांगतो 25 वर्षापासूनचा आता जर मी हा प्रवास बघितला, तर पूर्वीची कारणं आणि आत्ताची कारणं याच्यामध्ये फरक पडत चालला आहे.
हं. हं, हं, हं.
ठीक आहे. पूर्वीची जी कारणं होती त्या कारणांमध्ये काय होतं की पूर्वीची कारणं ही इनलॉजबद्दल असायची.
हं.
सासू, सासरे, दीर, नणंद यांच्या तक्रारी असायच्या पूर्वीच्या केसेसमध्ये.
हां, हां. हां.
आता काय होतं, आता पर्सनल कंप्लेंट असतात.
हं, हं, हं.
मायक्रो फॅमिलीज आहेत, दोघंच राहत आहेत, मग पर्सनल कंप्लेंट असतात.
बरोबर. हं, हं, हं.
पर्सनल कंप्लेंट्स असतात, एक्स्ट्रामॅरिटल अफेअर्सच्या काही कंप्लेंट असतात, टायमिंगचे त्यांचे इश्यूज असतात, किंवा काही काही कंप्लेंट अशा असतात की आता पटत नाही किंवा मेंटल लेवल मॅच होत नाही, या पण कंप्लेंट आहेत.
हां. हं, हं, हं.
तेव्हा ही जी लोकं आहेत ना, या लोकांना मीडिएटरची गरज आहे. आणि जर यांना असं वाटत असेल की आम्हाला खरंच सगळं कळतंय आणि एका स्टेजला आल्यानंतर त्यांना असं वाटतं की नाही, आता सेपरेशन हा एकमात्र पर्याय आहे, तर कायदा त्यासाठी देखील खूप क्लिअर झाला आहे आता.
हं, हं, हं.
जे लग्न लग्न म्हणून अस्तित्वातच राहिलेले नाही आहेत, त्यांना डिरेक्टली सुप्रीम कोर्टाने कॉन्स्टिट्युशनल रेमेडी दिलेली आहे. ती रेमेडीच अशी आहे तुम्हाला की तुम्हाला जर तुमचं मॅरेज डिझॉल्व्ह झालेलं आहे, म्हणजे फक्त नावाला लग्न झालं आहे पण ते सेपरेटच राहत आहेत, त्यांच्यामध्ये पती पत्नीचं कुठलंही नातं नाही आहे, तर अशा वेळेस कोर्टाकडे केस दाखल केल्यानंतर पण तुम्हाला थांबावं जे लागते किंवा मीडिएशनला पाठवले केस किंवा थांबून राहा, अशा पद्धती लागणार नाहीत.
हां. हं.
1 ते 2 हेरिंग्समध्ये कोर्ट देखील अशा पद्धतीचे केसेसमध्ये निकाल देत आहे. अगदी आपल्या पुण्यात पण आम्ही काही निकाल असे घेतलेत की ज्याच्यामध्ये कोर्ट सरळ सरळ या गोष्टी कन्सिडर पण करते की आता यांचं मॅरेज हे डिझॉल्व्ह झालेलंच आहे, टेक्निकली फक्त दोघं हजबंड अँड वाईफ आहेत, तर असं काहीतरी फक्त कागदोपत्री नातं राहण्यापेक्षा जर त्यांना विभक्त व्हायचं असेल तर त्यांना कायद्याने तशी परवानगी मिळते.
हं, हं, हं. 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 मिळते. हां, हां, हां. तर आता जसं तुम्ही बोलले की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स हे पण एक रिझन आहे. तर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स पण अफेक्ट करत असतीलच, म्हणजे ते तर अफेक्ट करतातच. मॅरेजेस नंतर जे आपण डिव्होर्स वगैरे म्हणतो, तर त्याच्यावरती तुमचं काय मत आहे? म्हणजे त्याचा कायदा वगैरे?
त्याच्यामध्ये असं आहे की जे तुमचा डिवोर्स घेण्यासाठी म्हणून जर एखादी केस आली तर त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी कायद्याने अभिप्रेत नाही आहेत किंवा ज्यांना आपण इलिगल ॲक्टिव्हिटीज म्हणू शकतो, त्याच्यामधलीच ही एक बाब आहे की एखादी व्यक्ती ही विवाहबाह्य संबंधात आहे, हा जो विषय आहे हा दुसऱ्या व्यक्तीला त्याच्यापासून घटस्फोट घेण्यासाठी म्हणून पुरेसा पुरावा होऊ शकतो, एक त्याला प्रॉपर एव्हिडन्स आपल्याला म्हणता येईल.
हं. हं, हं. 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 हं, हं. हं.
आता त्याच्यामध्येच एक दुसरी टर्म जी आजकालच्या काळात वापरली जाते, त्याच्यामध्ये आपण live in relationship हा जो विषय आहे, मगाशी पण आपण या विषयावर बोललो, तर हा जो विषय येतो या विषयामध्ये काय होतं की हा विषय मात्र एक असा समज पसरवला जातोय की live in relationship जे आहेत ते कायदेशीर आहेत.
हं. हो, हो. अच्छा.
एक आपल्याकडे असा मेसेज सध्या पसरवतोय की सुप्रीम कोर्टाचे निकाल वगैरे येत आहेत, लोक सांगतात की ते कायदेशीर आहेत.
पसरतोय. हां, हां, हां.
100% ते कायदेशीर आहेत, नक्की आहे.
अच्छा. आहे.
लिव्ह इनमध्ये राहणं हे नक्कीच कायदेशीर आहे.
हं.
त्याला जो नियम आहे की बाबा तुम्ही सज्ञान असला पाहिजेत.
हं. म्हणजे ते कायद्याला आपल्या मंजूर आहे.
आणि दुसरी गोष्ट, हो, कायद्याला मंजूर आहे, तुम्ही सज्ञान आहात आणि तुम्हाला कोणाबरोबर राहायचंय हा तुमचा निर्णय आहे.
हां. बरोबर. निर्णय. हां.
लिव्ह इनमध्ये जी लोकं राहत आहेत ती लोकं एकमेकांचे पती पत्नी नसले पाहिजेत.
हं. अच्छा. हां.
They should not be husband and wife of each other.
Husband and wife of each other.
हा रूल आहे.
बरोबर.
हा आपण लक्षात घेतला पाहिजे की तसे जर कोणी राहत असतील तर त्यांचं ते एकत्र राहणं जे आहे किंवा ज्याला आपण लिव्ह इनचे ॲग्रीमेंट्स आजकाल होतात, ठीक आहे, आणि ॲग्रीमेंटमध्ये दोघं जण लिहून देतात एकमेकांना की आम्ही दोघं जण संमतीने एकत्र राहत आहोत, we are not going to file any cases against each other, की आम्ही ॲलिमिनी मागणार नाहीत, आम्ही एकमेकांविरुद्ध केसेस फाईल करणार नाहीत, आम्ही एकमेकांच्या प्रॉपर्टीमध्ये राईट्स मागणार नाहीत.
हां, हां. हां. हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
या सगळ्या गोष्टी लिहून ॲग्रीमेंट केलं जातं आणि ते जे ॲग्रीमेंट आहे त्या ॲग्रीमेंटनुसार ते एकत्र राहतात.
हं, हं. हं, हं.
या गोष्टीला कायद्याने मनाई नाही, तुम्ही एकत्र राहू शकता.
हं, हं, हं.
पण हे जे ॲग्रीमेंट आहे किंवा हे जे तुमचं लिव्ह इनमधलं राहणं आहे हे तुमच्या डिवोर्सचं कारण ठरू शकतं.
हं.
जर त्या लिव्ह इनमध्ये राहणारी एक व्यक्ती आयदर हजबंड ऑर वाईफ जर मॅरिड असेल तर तिचं ज्याच्याबरोबर की जिच्याबरोबर लग्न झालं आहे तो या लिव्ह इन रिलेशनशिपमुळे घटस्फोट घेऊ शकतो
हं. बरोबर. हां, हां. बरोबर.
आणि कोर्ट त्याला घटस्फोट नक्कीच मंजूर करेल.
बरोबर. तर डिव्होर्स झाल्यानंतर प्रॉपर्टीवरती हक्क कुणाचा?
डिव्होर्स झाल्यानंतर प्रॉपर्टी कोणाची? त्याच्यामध्ये असं आहे की जर त्या हसबंड आणि वाईफनी मिळून एखादी प्रॉपर्टी घेतली असेल, म्हणजे जॉईंट प्रॉपर्टी असेल, तर त्यांना ते कोर्टाकडून डिसाईड करून घेणं गरजेचं आहे की ती प्रॉपर्टी कोणाची राहणार आहे. किंवा जर प्रॉपर्टी दोघांना एकमेकांच्या नावावर ठेवायची असेल तर ती सेल आउट करून एक ते त्यांना त्याचे पैसे यावे लागतील किंवा पैकी एकाने कोणीतरी त्याचे राईट्स सोडून द्यावे लागतील.
अच्छा.
पण या ज्या गोष्टी आहेत ना, या गोष्टी तुम्हाला जेव्हा केव्हा तुम्ही कोर्टाकडनं म्युच्युअल कन्सेंटची डिवोर्स घेताल किंवा कोर्टाने समजा वन सायडेड घटस्फोटाची ऑर्डर जरी केली तर ज्याच्या कोणाच्या बाजूने निकाल होतोय त्यांनी हे कोर्टाला सांगणं गरजेचं आहे किंवा या ऑर्डरमध्ये या गोष्टी मेन्शन करणं गरजेचं आहे.
हं, हं.
बऱ्याचदा अशा केसेस येत आहेत की लोक घाईघाईने डिवोर्स तर घेत आहेत, पण हे लक्षात घेत नाहीत की आपण लग्न करण्याच्या वेळेस एक फ्लॅट घेतला होता, तो EMIवर होता, दोघांच्या पगारातून EMI जात होते, आता पटत नाही म्हणून वेगळे होत आहेत, तर फ्लॅटचं काय आणि EMI कोण भरणार पुढचे?
हं, हं.
तर हा जो प्रश्न आहे हा डिवोर्सच्या ऑर्डरच्या वेळेसच अमिकेबली सेटल करावा लागेल किंवा कोर्टाला ती वस्तुस्थिती सांगावी लागेल, जेणेकरून कोर्ट त्याच्यावर निर्णय देईल.
हं. हं, हं, हं. आणि मग मुलांचं, सपोज मुलं जे काही मुलं असतील, डिव्होर्स झालाय, मुलं असतील त्यांना, तर त्यांचं कसं पुढे?
चाइल्ड कस्टडी जे आहे हा एक पूर्णपणे वेगळा टॉपिक आहे, ज्याच्यामध्ये मुलांचा ताबा कोणाकडे राहणार हा जो विषय आहे तो जर हजबंड आणि वाईफ दोघांनी मिळून एकत्रित निर्णय घेतला तर दोघांपैकी कोणाकडे एकाकडे तो ताबा राहू शकतो.
हं.
जनरली हा जर ताबा आईकडे गेला, जोपर्यंत मुलगी आहे ती मेजर व्हायची आहे, फिमेल चाइल्ड आहे, मेल चाइल्डमध्ये पण जर त्याला आईकडे राहायचं आहे, तर या केसेसमध्ये त्या दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे हजबंडला त्यांना भेटण्याचे राईट्स जे असतात ना ते तुम्हाला द्यावे लागतात, कारण ते शेवटी मूल दोघांचं आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हां. द्यावे लागतात. हां. बरोबर.
तुमच्या घटस्फोटामुळं मुलाला आईवडिलांपासून कोणीतरी एक चॉईस करायचा असं होत नाही.
तर असं होत नाही.
एकाकडे जरी तो राहिला तरी त्याचे जे भेटण्याचे राईट्स आहेत ते दोघांचे राहू शकतात, किंवा एका व्यक्तीकडे तो एकदा राहत असेल तर दुसरी व्यक्ती त्याला तिथे जाऊन किंवा दुसऱ्या एखाद्या गायडन्सनुसार किंवा मार्गदर्शननुसार भेटू शकते.
हां. हं. हं, हं.
म्हणजे तशी गाईडलाईन जी आहे ती कोर्ट प्रॉपरली मेन्शन करतो ऑर्डरमध्ये.
हं, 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 हं. आपण आता जसं बघतो की लिव्हिंग रिलेशनशिप्स खूप झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये जर मूल झालं कोणाला, तर त्यांचं कसं, म्हणजे त्यांच्यावरती राईट कुणाचा किंवा त्यांचे हक्क कसे, ते कसं?
मग कायद्यानुसार जी मुलं आहेत त्या मुलांमध्ये कायद्याने दोन संज्ञा किंवा दोन आपण डेफिनेशन्स म्हणू ते दिलेले आहेत.
हं.
ते आहेत की एक लिजिटिमेट चाइल्ड आणि दुसरा आहे इलिजिटिमेट चाइल्ड. म्हणजे वारस जे आहेत ते औरस आणि अनौरस ज्याला आपण मराठीत म्हणू शकतो.
हं.
ही जी तुमच्या लिव्हिंग रिलेशनशिपचा आपण जो विचार करतोय त्याच्यामध्ये जी मुलं आहेत त्या मुलांना जरी लग्नानुसार वारसानी आलेली मुलांचा हक्क मिळत नसला तरी देखील त्या मुलांना कायदेशीर मुला इतकाच वारस हक्क मिळतो.
हं, हं, हं.
कारण ते त्या दोघांच्या संबंधातनं जी मुलं आहेत त्या मुलांना आई-वडील म्हणून त्या दोघांना जबाबदारी स्वीकारावीच लागते.
हं, हं.
आणि ती जबाबदारी स्वीकारताना जर कुठं कसूर होत असेल किंवा जर कोणी ती जबाबदारी नाकारत असेल तर आजच्या काळामध्ये त्या मुलांच्या DNA taste होऊन त्यांचे आई-वडील कोर्ट ठरवू शकतं, ती जबाबदारी नाकारता येणार नाही.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तर या गोष्टी आहेत.
हां, हां, हां. आता कायदेशीर दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर योग्य काय, लग्न की लिव्हिंग रिलेशनशिप्स?
म्हणजे तुम्हाला कायदेशीर दृष्टिकोनापेक्षा कायद्याचं प्रोटेक्शन जर म्हणायचं असेल तर प्रोटेक्शन कायदा कोणाला देणार आहे?
हां.
जे समाजात मान्य आहे त्या गोष्टीला कायदा प्रोटेक्ट करतो.
बरोबर. बरोबर.
ज्या आपल्या रूढी परंपरा आहेत, कल्चर आहे, ट्रॅडिशन आहेत, ज्याच्यामध्ये एखादं लग्न जर आहे तर तुम्ही घटस्फोट घ्यायला गेला तर कोर्ट लगेच तुम्हाला घटस्फोट देत नाही.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
कोर्ट काय करतंय? कोर्ट मीडिएशनला मॅटर पाठवते, मध्यस्थी केंद्राकडे मॅटर पाठवते. का? तर घटस्फोट हा लग्न झाल्यानंतर लगेच होऊ नये ही कोर्टाची भूमिका आहे, जिथं कुठेतरी समजून सांगितलं जातं.
बरोबर.
लिव्ह इन रिलेशनशिपचं तुमचं 11 महिन्याचं ॲग्रीमेंट आहे, मग कोर्ट 12व्या महिन्यात तुमची समजूत काढायला येणार आहे का हो?
हं.
कोर्ट येणार नाही. त्यामुळे live in relationship जे आहे ते कॉन्ट्रॅक्च्युअल मॅरेजेस पण नाही आहे, ते फक्त कॉन्ट्रॅक्ट आहे. तर त्याला कॉन्ट्रॅक्टसारखं ट्रीट करावं लागेल. त्याच्यामध्ये तुम्हाला कोर्टाकडनं फारसं प्रोटेक्शन मिळेल असं काहीच नाही.
हां, हां, हां. तर सर, खूप मस्त वाटलं आजचा हा Podcast आणि सगळं डिस्कशन तुमच्यासोबत करून. शेवटचा एक संदेश आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही काय देऊ इच्छिता?
आपण ज्या विषयावर बोलतोय, ठीक आहे, की लग्न संस्था, विवाह संस्था किंवा लिव्ह इन रिलेशन, एक छोटासाच फक्त विषय आहे.
बरोबर. हां.
तो असा असतो की शेवटी नातं टिकवणं हे जे आहे ते त्या कोर्टाच्या हातात नाही आहे, वकिलांच्या हातात नाही आहे, ते ज्यांचं आहे त्यांच्याच हातात आहे.
हं, हं. बरोबर.
ठीक आहे. तर त्यांनी जर ते टिकवायचं ठरवलं तर मग कोर्ट लागणार नाही, वकीलही लागणार नाही, पोलीसही लागणार नाही. तेव्हा ज्यांनी त्यांनी आपापलं नातं जर टिकवायचं ठरवलं तर ते जास्त योग्य राहील, एवढाच संदेश देईल.
धन्यवाद सर. खूप भारी वाटलं आजचा Podcast तुमच्यासोबत शूट करून.
Thank you. मजा आली.
Thank you.
धन्यवाद.